बाहेरचे म्हणजे सगळे इकडचेच आहेत, फक्त एवढेच आहे का यांचा तिथे संसार चालला नाही म्हणून बाहेर येऊन बिचारे स्वतःचं पोट भरतात. बारकी पोर आहेत त्यांची, म्हणून ते पोट बाहेरचे. आणि अर्धे जे बोलतात ना बाहेरचे, त्यांचेच नातेवाईक येते. परत सर्वे करावा, किती जणांना गाले भेटले ना किती जणांना नाही भेटले ना, नगरपालिकेने परत सर्वे करावा ना
ही सगळी एवढी वर्षापासून ही स्वतः इथे धंदा करत होते.
वर्षभर झाला सर्व चालू आहे.
कोणाला गाले भेटल्यात आणि कोण उपाशी मरतात ते.
आम्ही वर्षभर बंद ठेवले दुकाना, वर्षभर लावलेलं नाही.
काय काय झाले आतमध्ये गाले असून सुद्धा बाहेर येतात.
आता इथं काही वर्षापासून इथं धंदा करतात,
आम्ही साहेबांपर्यंत जाऊन आले, साहेबांनी आम्हाला परवानगी दिली
किती वर्षांपासून तुम्ही
मार्केट असताना पण
इथे लावायची, म्हणून
या ठिकाणी आहात?
आम्ही आहेत,
आम्ही लावलो.
8 वर्ष झाले तुम्हाला.
मला झाली 12-15 वर्ष झाली. आम्हाला इथं धंदा करतो 9 वर्ष झाली.
आम्हाला बी 8 ते 10 वर्ष झाले इथं धंदा करतो आम्ही. 8 ते 9 वर्ष इथं आम्ही धंदा करतो.
धंदा करतो 9 वर्ष झाली. पहिले तिकडं होतो, तिकडून इकडे जागा दिली, इथे करायला लागलो.
हे जे आहे ते अनधिकृत आहे का? जे तुम्ही बाहेर लावतायत ते अनधिकृत आहे?
पहिले पासून रेल्वे पण आम्हाला काही त्रास देत
पहिल्याशी लावतो आम्ही.
8 वर्ष झाले आम्ही.
नव्हती.
आम्ही लोकांना त्रास नाही दिला, त्यांनी आम्हाला त्रास
कधी आम्हाला बोलले तर आम्हाला हे करत.
आम्हाला
दिला.
पहिले आमची 5-7 दुकानं लागायची, ही बघून स्वतः इथं येऊन बसायला लागली बाहेर.
उचलायला सांगितलं, आम्ही उचलतो.
आम्ही कोणाला काय नाही बोलणार, तुम्ही पण करा आम्ही पण करतो.
त्यांना पण पोट आहे, आम्हाला पण पोट आहे. आम्ही काय बोलत नाही कोणाला लावू नका तुम्ही.
सगळ्यांचे पोट पाणी चालत होता एवढी वर्षापासून. अजून पण ही लोक येतात करतात. आम्ही कधी, मी 1 वर्ष झाला, 1 वर्षापासून अजूनपर्यंत दुकान नाही लावला.
आम्ही काय बोलतो का त्यांना तुमचे गाले तुम्ही बाहेर नका लावू असं आम्ही काही यांना बोलत नाही.
फर्स्ट टाइम पहिलाच दिवस दुकान लावलाय नाही, याही अडचण केली. याच्या पहिले ही धंदा नाही करत होते, स्वतः हे पण येऊन करत होते.
सगळी आम्ही मिळून जोडीला करायचो बाहेर.
यांना गाववाल्यांचा जो वाद झालेला आहे तेव्हापासून आता हे पण सांगतात गाववाले तुम्ही पण करा.
त्यांतून बिचाऱ्यांचे पाया पडले तेव्हा आम्हाला त्यांनी बसून दिल्यात गाववाल्यांनी.
आम्ही हातपाय जोडले का दादा, जे झाला विषय ते सॉरी हे करून त्याही आम्हाला सांगितलं तुम्ही पहिले करत होते तसं धंदा आता पण करा, नाही नाही म्हणत, करा म्हणतात, तुम्ही पण करा,
एवढ्या मोठ्या माणसांना आमच्यावर रहम येतो, हे काय आम्हाला उठवायलाच बसलेले.
अहो तुम्हालाच पोट आहे का?
आम्हाला पण पोटपाणी आहे.
आम्हाला पोट नाही का?
आमची बारीक बारीक पोरांना
आमची पोराबाला नाही आहेत का?
तुम्हाला गाले दिलेले आहेत, आम्हाला गाले नाही दिलेत.
वर्षभर कोणी येऊन बघितलं? आमची 2-2 3-3 वर्षाची मुले आहेत, त्यांनी येऊन बघितलं का वर्षभर का तुम्ही खाता का नाही खाता, का तुमची मुलं उपाशी आहेत का?
आम्ही पण भाड्याने राहतो, आम्हाला पण भाडं आहे 5-5 हजार रुपये.
पोट भरले. आम्ही भाड्याची रूमाशी राहतो इथे, लाईट बिल सगळं आम्हाला पण आहे ना.
आमची पोरं शाले पाण्यात येत, आम्ही कुठे टाकणार? नाही हलणार. याच्या पहिले पण नगरपालिका आलेली, त्याही सांगितलं सर्वे करणार, CA सांगितले, दादा बोलले तर आम्ही तुम्हाला जागा करून देणार, गाले करणार.
आम्हाला गाले देऊ आतमध्ये, तुम्हाला जागा करून देऊ, बसून देऊ.
मग जेव्हा सगळ्यांना गाले दादा बोलले
दादा म्हणजे कोण नेमकं?
आमदार साहेब
आमदार साहेब
त्रास होतो
आम्हाला जीव द्यायला लागला रेल्वे नाही तर आता
दादा, ते दोन दुकानं उठवायला लावा. दुकानं बाहेरची लोक काय मारामारीच करणार काय गावाले लोक?
दोन तीन कंप्लीट झालेले आहेत, हेच करता राहिले का?
ऑलरेडी कंप्लीट झाले. तू मुस्लिमच करत बसायचं काय? पोलिसांचा मार खाईल, आम्हाला आवडेल का? आम्ही येऊन इथे प्लॉट लावणार, दुकानं लावणार, आम्हाला आवडेल का?
नगरसेवकाला माहिती, तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे ना.
कायमचं दुकान आम्हाला नको बाहेर, आमची दुकानं आतमध्ये. I agree.
2 दुकाने आहेत, 15 दुकान लागतील, आम्ही लावणार नाही तर दुसरे कोणतरी येतील लावायला.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak Varta. जर आपण पाहिलं तर बदलापूर शहरामध्ये अनधिकृत फेरीवाले असतील किंवा अनधिकृत ठेले असतील, यामुळे नेहमीच प्रशासन आणि फेरीवाल्यांमध्ये आपल्याला नेहमीच वाद पाहायला मिळतात. सध्या मी आहे बदलापूर पूर्वेतील प्रसिद्ध अशा मच्छी जी मार्केट जे आहे ते या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रशासन आणि मच्छीवाल्यांमध्ये काही वाद पाहायला मिळतोय. नेमकं कारण काय याच विषयी आपण जाणून घेण्यासाठी सध्या या ठिकाणी उपस्थित आहोत. दादा, नेमकी काय समस्या आहे?
ते बाहेरचे लोक आले धंदे करायला, तशी बाहेरचे लोक आलेले आहेत आणि मच्छी मार्केट दिलेलं आहे आम्हाला. हे सगळे जो बाहेर दुकान लावायचं काय कारण आहे? काय कारणच नाही धंदा लावायचं बाहेर. आम्हाला मच्छी मार्केट दिलेलं आहे.
जे अनधिकृत आहे त्याच्यावर प्रशासन कारवाई करते का?
हा चालू आहे आता कारवाई आलेले आहेत, त्यांनी उठवत आहेत समोर आले, आता आले नाही तर येत ना असे.
आता आलेले नाही तर येत नाही असे. किती वेळा बोलून बोलून थकलो आम्ही.
पण प्रशासनाने कारवाई करावी, ज्यांनी यांनी बाहेर धंदे लावले त्यांना सर्वांवरती कारवाई करावी.
तुमचं काय नेमकं मागणी?
इथे जायला पब्लिकला जागा नाही, काय गाड्या लावलं तर आले लांबच. हे मार्केट कशाला बांधलंय मग? बघा किती अडचण, जरा शूटिंग काढा सगळी चारी बाजूनी.
म्हणजे बाहेर धंदे लावले त्यांनी.
थोडी जागा नाही आहे जायला. आम्हाला मार्केट बांधून दिलाय कशाला मग? आम्ही बाहेर बसतो. मग जो येईल तो बाहेरच बसेल का?
जो तो येऊन बाहेर बसेल कसं काय होणार?
काय नेमकी मागणी?
मच्छीचं दुकान एक पण नकोय.
हा बाहेर नको, मच्छी दुकान एक पण नको आम्हाला.
कचरा बघा किती झालाय.
बाहेर परवानगी आहे का या ठिकाणी?
नाही, परवानगी नाहीये, ते दादागिरी करून लावत आहेत बाहेर.
परवानगी नाही तरी बसतात येऊन आणि दादागिरी करतात.
निश्चितच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अधिकृत असं मच्छी मार्केट असताना काही जे नागरिक आहेत ते बाहेर या ठिकाणी मच्छीचा जो धंदा आहे तो करतायत आणि त्यामुळे जे आत असलेले जे ऑफिशियली जे मच्छीमार आहेत त्यांनी यावरती विरोध दर्शवलाय. आपण काही अधिकारी आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न घेऊया. सर, काय सांगाल, आतमध्ये परवानगी असताना बाहेर अनधिकृतपणे लोक लावतायत का?
नाही, काय झालं, ते बाहेरचे लोक आलेले, ते लावले धंदा तिथं, तर ते यांचं म्हणणं आहे त्यांना हाकलून लावा.
बाहेर परवानगी आहे का?
नाही नाही, बाहेर परवानगी नाही, आतमध्ये दिलेला त्यांना जागा, पण ते काय बाहेरचे लोक येऊन इथं धंदा करतात असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रशासनातर्फे कारवाई होईल का?
आता करतोय कारवाई, चालूच आहे आमची कारवाई, चालूच आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण हे जे भाजी मार्केट मच्छी मार्केट जे पाहतोय ते ऑफिशियलरित्या बनवण्यात आलं आणि या ठिकाणी मच्छी विकण्याची परवानगी आहे, परंतु काही जण जे आहेत ते बाहेरून येऊन या ठिकाणी मच्छी विक्री करतायत असा जो आरोप आहे तो स्थानिक मच्छीमारांनी केलाय.
चला रे.
आपण अधिकाऱ्यांशी देखील बोलणं केलं, त्यांचं देखील असं म्हणणं आहे की जे अनधिकृत आहे त्यावरती प्रशासन जे आहे ते कारवाई करतंय. सध्याचे दृश्य आपण पाहतोय तर या ठिकाणी RPF असेल, बदलापूर पोलीस असतील, मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून वातावरण जे आहे ते शांत करण्याचा प्रयत्न करतात.
बाहेर नको दुकान, बाहेर दुकान नाही लागले पाहिजे, बाहेर दुकान अजिबात नाही लागले पाहिजे. हा सगळे आतमध्ये यायला पाहिजे बाहेर.
इतक्या वर्षांपासून सुरू आहे बट कोणीच आवाज उचलला नाही.
हा 30 वर्ष कोणीच आवाज उचलला अजून.
कोणीच आवाज घेत नाही, बोलतच नाही कोणी.
बोलत नाही म्युन्सिपाल्टी पण आम्ही अर्ज केला म्युन्सिपाल्टी
प्रशासन कुठेतरी संबंधित आहे.
काय काहीच नाही करत, तेवढ्या पुरते तेवढे राहतील, परत आहे तसंच लागतोय.
साहेबाला, मोठ्या साहेबाला पण बोललो मी शिवा साहेबांची बात केली, ते बोले आले तर बघायला.
काहीच नाहीये.
इथे लावतात. आम्ही गाववाले असून आमचं नाही चालत आणि हे येऊन करणार, मग आम्ही कुठे जाणार?
आता मार्केट दिलंय, मार्केटवाले ते काय धंदे
म्हणजे हो शिवा साहेबाला मी आम्ही स्वतः कंप्लेंट केलेली,
हा ना,
मच्छी मार्केट आहे, आम्हाला मच्छी मार्केट
साहेब लक्षच देतो येत नाही, त्याला
ठीक आहे.
बांधून दिलेलं आहे.
बांधून दिले ना साहेब म्युन्सिपाल्टीने, आतमध्ये बसा ना, आतमध्ये करा ना.
आता नाही का जाऊ मग वरती शिंदे साहेबाकडे डायरेक्ट मग बोलून लावून टाकतो.
मग आतमधले कुठे जाणार? बाहेरच करणार.
हे जे आपण तुम्ही बोलतायत जे बाहेरून आलेत, बाहेरून म्हणजे नेमके कुठून आलेत?
दुसऱ्या गावाचे तिकडे राहायला आलेले, पनवेल तलोजा तिकडचे ते इकडे राहायला आलेले.
तलाजावरून मुरबाडवरून आलेले
हा,
आम्ही लिगल दुकानाला काय करू?
आम्ही गाववाले असून इथं लावत नाही बाहेर.
मग आम्ही गाववाले काय करणार? बाहेरून येऊन लोक इथे धंदा करतील तर
मागणी काय प्रशासनाकडे, मागणी काय?
आम्हाला बाहेर दुकानं नाही मच्छीची बाहेर
आमचं मागणी एकच आहे, बाहेर दुकानं नाही पाहिजेत. म्हणजे
जर पुन्हा चालू झाले तर काय कराल तुम्ही?
काय करणार परत आहे तसंच करणार.
आम्ही परत असंच आंदोलन करणार, परत असंच करणार आम्ही.
मागणी काय नेमकी तुमची?
नाही नाही, बोल ना, आम्हाला बाहेर दुकानं नको आहेत बस.
बाहेर दुकानं नाही लागली पाहिजे, परत आम्ही हेच काम करणार, परत हेच काम करणार.
आम्हाला त्रास देतात ना खाली फुकट, आम्ही काय करता येईल घरी घरी.
त्रास नाही आम्हाला, कोणालाही त्रास द्यायचा नाहीये, कोणालाही त्रास द्यायचा नाहीये.
हा.
निश्चितच आपण पाहिलं तर या ठिकाणी जे बाहेर फेरीवाले होते त्यांना ते अनधिकृत असल्याचा जे आतमधले जे काही जे मच्छीमार आहेत त्यांनी असा आरोप केला आहे की जे बाहेर जे विकतात मच्छी ते अनधिकृत आहे आणि ते जर बंद झालं नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आवाज उठवू. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून जर आपण पाहिलं तर हा वाद जो आहे तो ऐरणीवर येतो, परंतु कुठेतरी पुन्हा हे सर्व सुरू होतं आणि आता जर असं झालं तर आम्ही आवाज उठवू असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी जे मच्छीमार आहेत त्यांनी उचलला आहे. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतं हे देखील पाहणं महत्त्वाचं
ही गाववाली बाई आहे, हा ही तिचा हे सासर सोडून माहेरी आले तर ती
कोण आहे बाहेरचा? आमच्या गावात बाहेर सगळे आमदार
निश्चितच हा जो वाद आहे तो आपल्याला भूमिपुत्र वर्सेस बाहेरचे, पण नेमके बाहेरचे म्हणजे कोण, आपण त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
बिचारी कमवणार नाही, मग काय करेल? हा हा सांगतो मी बाहेरचे कोण, बाहेरचे म्हणजे सगळे इकडचेच आहेत, फक्त एवढेच आहे का यांचा तिथे संसार चालला नाही म्हणून बाहेर येऊन बिचारे स्वतःचं पोट भरतात, बारकी पोर आहेत त्यांची, म्हणून ते पोटा भरायला आले तिथं ना.
बाहेरचे म्हणजे आम्ही कुठून काय बाहेर आलेलो नाहीत आम्ही.
ते बोलतात बाहेरचे आहेत. आणि अर्धे जे बोलतात ना बाहेरचे त्यांचेच नातेवाईक येते, ते पण सांगतो.
निश्चितच त्यांचं असं म्हणणं आहे की आतमध्ये परवानगी आहे परंतु बाहेर जे आहे ते अनधिकृत आहे.
आतमध्ये घाले डायरेक्ट डायरेक्ट हे
परवानगी आहे ती त्यांना आहे, आम्हाला नाही.
आम्हाला नाही.
करावा, परत सर्वे करावा, किती जणांना गाले भेटले ना किती जणांना नाही भेटले ना, नगरपालिकेने परत सर्वे करावा ना
ही सगळी एवढी वर्षापासून ही स्वतः इथे धंदा करत होते.
वर्षभर झाला सर्व चालू आहे, आम्ही वर्षभर बंद ठेवले दुकाना, वर्ष लावलेलं नाही.
कोणाला गाले भेटल्यात आणि कोण उपाशी मरतात ते. काही गाले आतमध्ये गाले असून सुद्धा बाहेर येतात, काय येतात मग आता त्यांची भांडणं झाले, काय वादावाद झाला, ते नंतर मिटला, तिथं नंतर सगळा झाला. आता जे वर्षभर उपाशी राहिले ते काय करणार?
तर गाववाले सपोर्ट करतात, गाववाले बोलतात तुम्हाला का तुम्ही पसे पहिले बसवते तसे बसा, वाद करू नका, तुमचा तुम्ही धंदा करा.
हा, आणि हे बोलतात बाहेरचे आले,
परत गाववाले इथपर्यंतही बोलत होता. पहिले काय विषय झालेला त्याच्यामुळे बंद केलं, ते मार्केटवाल्यांच्यासाठी नाही बंद केलेला, ते गावाचा विषय झालेला म्हणून बंद केलेले आम्ही.
यो तिचा ID प्रूफ आहे इथला रामनगरी सोसायटीचा.
एक वर्ष झाला अजूनपर्यंत आम्ही दुकान लावले नाही. आज पहिलाच दिवस दुकान लावला. आम्हाला सांगितला दादांना, आम्ही रिक्वेस्ट केली तेव्हा आम्हाला दादांनी सांगितलं बाबा तुम्ही करा, आमची पण लहान पोरं आहेत नाही, ही स्वतः इथं काही वर्षापासून इथं धंदा करतात.
आम्ही साहेबांपर्यंत जाऊन आले, साहेबांनी आम्हाला परवानगी दिली
किती वर्षांपासून तुम्ही
मार्केट असताना पण
इथे लावायची, म्हणून
या ठिकाणी आहात?
आम्ही आहेत,
आम्ही लावली.
8 वर्ष झाले तुम्हाला.
मला झाली 12-15 वर्ष झाली इथं धंदा करतो, 9 वर्ष झाली धंदा करतो, 9 वर्ष झाली.
आम्हाला बी 8 ते 10 वर्ष झाले इथं धंदा करतो आम्ही. 8 ते 9 वर्ष इथं आम्ही धंदा करतो.
पहिले तिकडं होतो, तिकडून इकडे जागा दिली तर इथे करायला लागलो.
हे जे आहे ते अनधिकृत आहे का? जे तुम्ही बाहेर लावतायत ते अनधिकृत आहे का?
पहिल्याशी लावतो, पहिल्याशी लावतो आम्ही.
पहिलेपासून रेल्वे पण आम्हाला काही त्रास देत नव्हती,
8 वर्ष झाले आम्ही.
आम्ही लोकांना त्रास नाही दिला, त्यांनी आम्हाला त्रास
कधी आम्हाला बोलले तर आम्हाला हे करत होतो.
आम्हाला
दिला.
पहिले आमची 5-7 दुकानं लागायची, ही बघून स्वतः इथं येऊन बसायला लागली बाहेर.
उचलायला सांगितलं, आम्ही उचलतो.
आम्ही कोणाला काय नाही बोलणार, तुम्ही पण करा आम्ही पण करतो.
त्यांना पण पोट आहे, आम्हाला पण पोट आहे. आम्ही काय बोलत नाही कोणाला लावू नका तुम्ही.
सगळ्यांचे पोट पाणी चालत होता एवढी वर्षापासून, अजून पण ही लोक येतात करतात. आम्ही कधी, मी 1 वर्ष झाला, 1 वर्षापासून अजूनपर्यंत दुकान नाही लावला.
आम्ही काय बोलतो का त्यांना तुमचे गाले तुम्ही बाहेर नका लावू, असं आम्ही काही यांना बोलत नाही.
फर्स्ट टाइम पहिलाच दिवस दुकान लावलाय नाही, याही अडचण केली. याच्या पहिले ही धंदा नाही करत होते, स्वतः हे पण येऊन करत होते.
सगळे आम्ही मिळून थोडीला करायचो बाहेर.
यांना गाववाल्यांचा जो वाद झालेला आहे तेव्हापासून आता हे पण सांगतात गाववाले तुम्ही पण करा.
त्यांतून मग बिचाऱ्यांचे पाया पडले तेव्हा आम्हाला त्यांनी बसून दिल्या गाववाल्यांनी.
आम्ही हातपाय जोडले का दादा, जे झाला विषय ते सॉरी, हे वरून त्याही आम्हाला सांगितलं तुम्ही पहिले करत होते तसं धंदा आता पण करा.
एवढ्या मोठ्या माणसांना आमच्यावर रहम येतो, हे काय आम्हाला उठवायलाच बसलेले.
नाही नाही म्हणत, करा म्हणतात, तुम्ही पण करा, आम्हाला पण पोटपाणी आहे.
अहो तुम्हालाच पोट आहे का? आम्हाला पोट नाही का?
आमची बारीक बारीक पोरांना
आमची पोरं बाला नाही आहेत का?
तुम्हाला गाले दिलेले आहेत, आम्हाला गाले नाही दिलेत.
वर्षभर कोणी येऊन बघितलं? आमची 2-2 3-3 वर्षाची मुले आहेत, त्या येऊन बघितलं का वर्षभर का तुम्ही खाता का नाही खाता, का तुमची मुलं उपाशी आहेत का पोट भरलेत?
आम्ही पण भाड्याने राहतो, आम्हाला पण भाडं आहे 5-5 हजार रुपये.
आम्ही भाड्याची रूमाशी राहतो इथे, लाईट बिल सगळं आम्हाला पण आहे ना, दुसरं काही का तुम्हालाच पोट आहेत, आम्हाला पोट नाही आहेत.
आमची पोरं शालेय पाण्यात आहेत, आम्ही कुठे टाकणार? एक वर्ष झालं दादा आम्ही आलो नाही, भांडणं झाल्यापासून आम्ही अजिबात लावला नाही. फर्स्ट टाइम पहिलाच दिवस दुकान लावलाय, ते बी गाववाल्यांना विचारून दादांना मोठे कुठे
तो पण आम्ही सगळ्यांची रजामंदी घेतली
आम्हाला काही पण
गेलो
तेव्हा बस.
करा, मारा झोडा काही पण करा, आम्ही लावणार इथे.
त्यांना रिक्वेस्ट केली, त्याही सांगितलं आम्हाला, मग आम्ही इथे दुकान लावणार, काही पण होते नाही हलणार.
तुम्ही इकडनं हलणार नाही.
याच्या पहिले पण नगरपालिका आलेली, त्याही सांगितलं सर्वे करणार, CA सांगितले, दादा बोलले का आम्ही तुम्हाला जागा करून देणार, गाले करणार.
आम्हाला गाले देऊ आतमध्ये, तुम्हाला जागा करून देऊ, बसून देऊ.
मग जेव्हा सगळ्यांना गालेत, दादा बोलले
दादा म्हणजे कोण नेमकं?
आमदार साहेब आपले
आमदार साहेब, आमदार साहेबांना विचारलं आम्ही, तेव्हाच इथं पाय टाकला.
आमदार साहेब त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो.
एक वर्ष पहिले आम्ही पाय टाकला नाही, इथं सगळी बाहेर धंदे करतात, मग तुम्ही का करतात?
पण आम्ही जुने दादा, आम्ही
आम्ही पण
आम्ही
इकडचे, आम्ही असे तसे
करतो.
काही एक वर्ष झालं नाही तिथे, काही एक वर्ष
आलेले नाहीये. माझी
आणि
झालं आम्ही येऊन
पैदाइश
काय युपीचे भैये
लावतो.
इकडची आहे.
नाही आले ना, गाववाले महाराष्ट्र इकडचेच आहोत ना, कुठून पण आले लोक, बोलणारे काय पण बोलतील.
ते काही बोलतील आम्हाला, उठवायचे करताना त्यांनी कचरा घाणी सगळं टाकलं त्यांनी.
असे कोण कोणचा जावई, कोण कोणाची बहीण आहे, कोण कोणाचा काय, पोटासाठी माणूस कुठं पण भरतो, महाराष्ट्र माणूस कुठं पण पोट भरणार.
एवढी त्यांची घाण आणून आमच्या जागेवर टाकली आणि आमच्यावर नाव घेतलेलं आहे.
युपीचे लोक येऊन इथे धंदा करतात, पोट भरतात, त्यांना बरे उठवायला येत ना का तुम्ही इथून उठा ना, आम्ही तर महाराष्ट्रानेच
दोनच दुकानं लावली दादा, माल
कॉलनी येतात
आहेत ना,
मारण्याचा बाहेरून येतात, कुठून कुठे येतात, तुमच्या दम आहेत, तुम्ही गाववाले आहेत ना, मग का नाही जात तुम्ही त्यांना हकलत?
त्यांना नाही कोण उठवायला जाईल.
हे वसईवाले येतात, कुठे कुठे बसतात बसतात
वसईवरून इकडे येऊन दादागिरी करून करतात ना, हा मग
मग आम्ही आमचे
ना.
तुमच्यात दम आहे, तुम्ही गाववाले आहेत, का नाही जात?
गाववाले असून आपण का नाही भरू शकणार?
मग आम्ही करतो तर तुम्हाला का पोटात दुखतो? दोनच दुकानं लागल्यात, एवढा महागाचा माल आणले, त्यात धंदा काहीच नाही केलाय ना, तुम्ही अशी बाहेर दुकान लावली. याच्या पहिले तुम्ही इथं पोटा नाही भरली, सगळेही धंदा केला ना, आम्ही कोणासाठी मना नाही करत, तुम्ही पण करा.
आहेत ना आजूबाजूला दुकानं दिसतात ना दादा, सगळीकडे दुकानं आहेत ना, मग आमच्या दोन दुकानाचा का त्रास तुम्हाला?
याच्या पहिले बघा तुम्ही किती ट्रॉफिक आहे, सगळेही धंदे लावलेत, कोणी नाही लावले सांगा? बाहेर कोंबडीवाले याही त्याही दुनियाचे येऊन बाहेर लावलेत, मग तुम्हाला गाले दिलेत ना, मग का बाहेर करता?
मी दादांची गाडी येते, दादा पण येणार आहेत,
आम्ही तुम्हाला नाही नाही बोलत, तुम्ही पण करा, आम्हाला पण पोट दिला, आम्हाला पण करू द्या ना.
आमदार साहेब पण येणार आहेत, जे काय आहे ते होईल निलाल.
आम्ही तुमचं वडून धरतो का? आम्ही बोलतो का गिराकांना त्यांच्याकडे नका घेऊ? याच्या पहिले सगळी इथं करत होती ना, गाववाले आता म्हणतात तर तुम्ही करा, तुमचा पण पोटपाणी, तुम्ही पण इथं लावून करू शकता धंदा, नाही नाही म्हणत. मग आम्ही इथून हलणार नाही, काही पण होऊ दे.
ते गाववाले पण आम्हाला सपोर्ट करतात ना, नाही बोलत नाही ते.
निश्चितच जर आपण पाहिलं तर एक वाद आपल्याला पाहायला मिळत होता की स्थानिक वर्सेस बाहेरचे, परंतु यांचं असं म्हणणं आहे की आम्ही देखील इथलेच भूमिपुत्र आहोत, आम्ही देखील इथलेच स्थायिक आहोत आणि जसा हक्क त्यांना आहे तसा उदरनिर्वाहाचा हक्क आमचा पण आहे आणि अखेर काहीही झालं तरी आम्ही इकडनं हटणार नाही. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहते, कारण हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर मच्छी मार्केट जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते, परंतु दुसरीकडे जर पाहिलं तर आम्हाला देखील या ठिकाणी विकण्याचा अधिकार आहे आणि तो आमचा मूलभूत हक्क कोणी हिरावू शकत नाही, अशी जी मागणी.
दादा 8-10 वर्ष झाले या लाईनीत पूर्ण सगळी धंदेवाले बसतात लाईनीत, ही लाईन जी आहे या लाईनीत सगळे धंदेवाले बाहेरचे मार्केटचे येऊन आतमध्ये बसतात.
दादा एक मिनिट, आम्ही बाहेरवाले असतो तर नगरपालिका टॅक्स भरतो का आम्ही? किंवा आमचा टॅक्स पावती?
बघून घ्या तुम्ही, पाहिजे तर पुरावा आहे माझ्याकडे.
निश्चितच यांचं देखील असं म्हणणं आहे की आम्ही देखील इथलेच स्थायिक आहोत आणि जसा इथल्या भूमिपुत्रांचा हक्क आहे तसं आम्ही देखील भूमिपुत्र आहोत आणि आम्हालाही उदरनिर्वाह करण्याचा अधिकार आहे. आता प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहतं? कारण गेल्या अनेक वर्षांपासून हा जो वाद होता मच्छीमारांचा तो ऐन चव्हाट्यावरती होता. अनेक वेळा प्रशासन कारवाई देखील करत होती, परंतु पुन्हा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मच्छीमार जे होते ते मच्छी विकायचे, परंतु यावेळेस जर आपण पाहिलं तर प्रशासनाने दखल दिलेली आहे आणि सध्या तात्पुरत्या स्वरूपात काय ना हो इथे जे आहे ते थांबवले सर्व, परंतु आमचं यातून मोठं नुकसान झालंय आणि अखेर आमच्या उदरनिर्वाहाचं काय, आमच्या पोटापाण्याचं काय, असा प्रश्न जो आहे तो जे बाहेरचे जे बाहेर विकतात असं त्यांनी आरोप केलेला आहे.